vitthal आणि पुंडलिक यांची कथा maharashtraत खूप प्रसिद्ध आहे. ती थोडक्यात याप्रमाणे आहे. पुंडलिक नावाचे एक तरुण चंद्रभागा नदीच्या तीरावर, म्हणजेच आजचे pandharpur, आपल्या वृद्ध आईवडिलांसोबत राहत होते. सुरुवातीला तो आपल्या आईवडिलांना त्रास देत असे, पण नंतर त्यांना आपल्या चुकीची जाणीव झाली आणि ते त्यांची खूप प्रेमाने आणि भक्तिभावाने सेवा करू लागले. त्यांची ही मातृपितृभक्ती खूप मोठी होती. एके दिवशी भगवान श्रीकृष्ण, जे vitthal रूपात ओळखले जातात, पुंडलिकाच्या या भक्तीवर प्रसन्न होऊन त्याला भेटायला आले. ज्यावेळी भगवान श्रीकृष्ण पुंडलिकाच्या झोपडीजवळ आले, तेव्हा पुंडलिक आपल्या आई-वडिलांच्या सेवेत मग्न होते. ते त्यांची सेवा करत असल्याने त्यांना लगेच दरवाजा उघडून भगवंताचे स्वागत करता आले नाही. त्यांनी भगवंताला दरवाजाबाहेर उभे राहण्यासाठी विनंती केली आणि आत पडलेली एक वीट बाहेर फेकून दिली. त्याने कृष्णाला सांगितले की मी आईवडिलांची सेवा पूर्ण करेपर्यंत या विटेवर उभे राहा. पुंडलिकाच्या मातृपितृभक्तीने आणि त्याच्या आज्ञेमुळे भगवान श्रीकृष्ण vitthal कंबरेवर हात ठेवून त्या विटेवर उभे राहिले आणि पुंडलिकाची वाट पाहू लागले. सेवा पूर्ण झाल्यावर पुंडलिक बाहेर आले आणि त्याने भगवंताची वाट पाहायला लावल्याबद्दल माफी मागितली. परंतु भगवंत त्याच्या भक्तीने इतके प्रभावित झाले होते की त्यांनी त्याला वरदान मागायला सांगितले. पुंडलिकाने भगवंताला विनंती केली की ज्याप्रमाणे आपण माझ्यासाठी या विटेवर उभे राहिलात,
आपण याच ठिकाणी कायमस्वरूपी भक्तांसाठी उभे राहावे आणि त्यांची काळजी घ्यावी. भगवंताने तथास्तु म्हटले आणि तेव्हापासून भगवान vitthal त्याच ठिकाणी पंढरपूरमध्ये विटेवर उभे असलेले दिसून येतात. या कथेतील महत्त्वाचा संदेश म्हणजे आई वडिलांची सेवा हीच परमेश्वर सेवा आहे.